बातमी आहे गजानन महाराज प्रकट दिन सोहळ्याची. गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्ताने pimpri chinchvad शहरातील निगडी प्राधिकरण परिसरात असलेल्या श्री गजानन महाराज मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी गजानन महाराज यांचा प्रकट दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्ताने मोठ्या संख्येने भाविक भक्त शहराच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. या प्रकट दिन सोहळ्यानिमित्ताने भाविक भक्तांसाठी मंदिराच्या आवारात मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा करण्यात आल्या, ज्यामध्ये भाविकांना पिठलं भाकरीचा महाप्रसाद तसेच मोफत आरोग्य शिबिर त्याचबरोबर रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. मोठ्या प्रमाणात स्वयंसेवकांनी स्वतः भाविकांच्या सोयीसाठी पुढाकार देखील घेतला. तसेच भक्तिमय संगीत कार्यक्रमाचे आयोजन सुप्रसिद्ध गायक ज्योती गोराणे, पूजा वाणी, शोभा कदम, भक्ती लक्ष्मी कुडाळकर, श्याम गोराणे, आरती मिठे यांच्याकडून करण्यात आले. या प्रकट दिनानिमित्ताने मंदिराला खास फुलांनी सजावट देखील करण्यात आली होती. या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांनी आपला आवाजशी बोलताना आनंद व्यक्त केलाय. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षको, खरं तर आज आपण पाहतोय गजानन महाराज यांचा आज प्रकट दिवस आहे आणि त्यानिमित्ताने जर आपण पाहिलं तर आज आपण आलो आहोत pimpri chinchvad शहरातील निगडी प्राधिकरण परिसरात असलेल्या गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये. आपण पाहतोय सकाळपासूनच मोठ्या संख्येने या ठिकाणच्या मंदिरामध्ये नागरिकांनी, अ, भाविक भक्त असतील, नागरिक असतील, त्यांनी दर्शनासाठी गर्दी केली. आपण पाहतोय प्रत्येक वर्षी या मंदिरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन अ, गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त करण्यात आले. आपण पाहतोय एकंदरीत सकाळपासूनच मोठ्या संख्येने भाविक भक्त जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत या मंदिराचे पुजारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं कशा पद्धतीने आजचा हा दिवस अ, या ठिकाणी साजरा केला जातो, कशा पद्धतीने या ठिकाणी भाविक भक्तांची सहाय्यता केली जाते ते आपण जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
अशोक जामदार.
अ, आपण पाहतोय प्रत्येक वर्षी या ठिकाणी प्रकट दिनानिमित्त आणि अ, भाविकांची मोठी गर्दी होत असते. अ, मोठ्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येत असतात. आजच्या दिनाचं वैशिष्ट्य काय?
वैष्णव महाराज आज प्रगती झाले येते, पण त्या दिवसाला खूप महत्त्व आहे, कळलं का? आणि शेगावसुद्धा फार मोठ्या उत्सवात साजरा होत होतो. तर आमच्याकडे जवळ कमीत कमी पन्नास एक हजार पब्लिक दिवसभरात येतो.
आपण पाहतोय pimpri chinchvad शहरातील एक मोठ्या मंदिराचं, अ, मोठ्या मंदिरांमध्ये या मंदिराची देखील अ, नाव घेतलं जातं. एकंदरीत आपण पाहतोय आजच्या दिवसाला फार मोठं महत्व आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक भक्त येत असतात. कशा प्रकारे त्यांची सहायता करण्यात येते, दर्शनासाठी कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं?
तर म्हणजे जशी जशी भक्तीप्रमाणे आमची नियोजन करत असतो, कारण आम्हाला सहकार्य खूप होतं. आम्ही आम्हाला कुठलं आमंत्रण द्यावं लागत नाही, आपलं नवीन आमंत्रण असतं आमच्याकडे सहकार्य करण्यासाठी असतात. आणि त्यामुळे द- धान्य धान्य वगैरे वगैरे असेल तर आम्हाला काय कुठं विकत आणावं लागत नाही. अगदी ट्रकभर झाले सगळं धान्य आमच्याकडे येत असतं.
आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात मंदिरात सजावट करण्यात आली. मंदिराच्या गाभाऱ्यात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अ, काही रक्तदान शिबिर असेल, महाप्रसाद असेल याचे आयोजन करण्यात आले. एकंदरीत काय माहिती द्याल याबद्दल?
म्हणजे रा- आमचे राजू मिश्रा महापौर ते महापौर पूर्वी होते अगोदर, तर ते दरवर्षी आमच्याकडे सजावटीसाठी लाख दोन लाख रुपये खर्च करतात स्वतः अगदी पर्सनली त्यांना. आणि शिबिरे वगैरे आम्ही असे आता रक्तदान शिबिर ठेवले आमच्या मंडळाचं ट्रस्ट वगैरे, त्याचं आम्ही काही पैसे वगैरे काही घेत नाही, कधी अगदी फ्री असलं.
या मूर्तीला एक वेगळं वैशिष्ट्य लाभलेलं आहे, काय सांगाल या मूर्तीबद्दल?
कारण या कारण या या मूर्तीमध्ये जागृती आहे.
या मूर्ती- मूर्तीबद्दल बरंच काय बोललं जातं.
ही मूर्ती करायला मला मंडळाच्या लोकांनी जयपूरला पाठवलं आणि माझ्या पसंतीने मला ती मूर्ती करायला लावलेली आहे. तेव्हा मला ह्या मूर्तीचा खूप अनुभव आहे. त्याचा अनुभव सांगायचा तर मला खूप वेळ लागेल, त्यामुळे तेवढे मी अनुभव सांगू शकत नाही, कळलं का? कारण जशी माणसाची श्रद्धा बसेल तसं त्या त्याने अनुभव पुढे केले. म्हणून या मूर्तीमध्ये तेज आहे. आत्तापर्यंत कुठल्याही मूर्ती मला कशी काळवटलेली किंवा अनेक कधी खराब झाली असते, पण या मूर्तीत तसं कधीच हा प्रकार नाही. दिवसेंदिवस मूर्तीची तेज प्रमाण खूप वाढत आलं, कारण तसं भक्त होत गेलं आणि आम्ही तसं पावित्र्य बी राखलेलं आहे त्या मंदिरात. म्हणून या मूर्तीमध्ये फार वैशिष्ट्य आहे असं. आणि दुसरी गोष्ट, शेगावची स्वतः जरी काही मुंबई मुंबई लोक शेगावला गेले ते, पण त्यांना सांगितलं तुम्ही शेगावला येण्यापेक्षा प्रगटला तुम्ही निगडीमध्ये जा, पुण्यामध्ये निगडी प्राधिकरण गजानन मंदिर तिथेही जागृत आहे.
एकंदरीत आप-
म्हणजे तर आमच्या ठाणे आणि मुंबई लोक सगळे इथे दर्शन येतात.
एकंदरीत आपण पाहतोय सकाळपासूनच मोठी गर्दी झालेली आहे मंदिरामध्ये. आज दिवसभरात काय काय कार्यक्रम या ठिकाणी मंदिराच्या आवारात आयोजित करण्यात आले?
नाही, सकाळी असे काही शास्त्रीय गाणी ठेवलं होतं, त्यानंतर मग ते आवडीचे काही गाणी होते त्यांनी हास्य ठेवतात. आता संध्याकाळी कीर्तन वगैरे ठेवले त्या.
आपण पाहतोय आता आतापर्यंत हजारो भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणच्या pimpri chinchvad शहर परिसरातील भाविकांना तुम्ही काय आवाहन कराल आजच्या दिवसानिमित्त?
आम्हाला काय आम्हाला आव्हान कार्य करू शकत नाही, उलट भाविकच आम्हाला आव्हान करतात की इथं खूप सुंदर कार्यक्रम होतो म्हणून. आम्हाला काही करावं लागत नाही. आम्ही असं तरी नियोजन करतो की लोकांचं मन आकर्षण व्हायला पाहिजे किंवा मनाला मनाला समाधान वाटलं पाहिजे, असं ते प्रकार. पण इथे एकदा आलं की मनुष्य त्या मूर्तीवर पाहूनच तिथं हालत नाही तो मनुष्य, आणि एकदा नवीन आला तर तो परत परत येत असतो. तसं ह्या वैशिष्ट्य आहे मला.
माझं नाव प्रतीक ठाकरे, मी बुलढाणा जिल्ह्यातून आणि शेगाव तालुक्यातूनच आलेलो आहे.
तर कुठून आलात?
तर माझी जे पंढरपूर म्हणून मानलं जातं ते आमचं शेगाव, त्यामुळे माझी खूप घट्ट अशी नाळ जुळलेली आहे या मंदिराशी आणि माझी खूप श्रद्धा आहे. त्यामुळे जेव्हापासून मी इथं पुण्याला आलोय तर या मंदिरात नक्की येतो आणि प्रगट दिन तर मी कधीच मिस करत नाही. आज पण मी सुट्टी टाकून आलोय आणि तेच गजानन महाराजच्या चरणी हेच इच्छा आहे की सर्व लोकांचं खूप चांगलं आणि व्यवस्थित हो, हीच गजानन चरणी प्रार्थना.
तर तर जिथं जन्मस्थान आहे त्या ठिकाणाहून तुम्ही आला, जिथं मोठं मंदिर आहे तिकडनं तुम्ही या ठिकाणी आलात. एकंदरीत काय वाटतं या ठिकाणी आल्यावर? आज प्रकट दिनानिमित्त काय वैशिष्ट्य आहे, भाविक भक्तांना काय आव्हान
प्रगट दिनानिमित्त वैशिष्ट्य म्हणजे आज खूप बरेच वर्ष झाले या ठिकाणी खूप मी बघतोय मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि जो प्रसाद तो मला इथला आवडतो खास म्हणजे पिठला आणि भाकरीचा, त्यासाठी भाविक भक्त येत असतील मला असं वाटतं, कारण ती एक वेगळी ऊर्जा आणि वेगळी एनर्जी निर्माण करते आपल्या शरीरामध्ये. तर हेच ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना आहे की सर्वांना सुख सत्री आणि समाधान लाभो.
करा? तर या मंदिराचं एक वैशिष्ट्य, आपण अ, इतर कुठल्या मंदिरात गेलो तो वेगळा महाप्रसाद असतो. या ठिकाणी खास भाविक भक्तांसाठी पिठलं भाकरीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आले, काय वाटतं याबद्दल?
शेगाव तालुक्यातून आल्या आलोय त्याबद्दल मी एक तुम्हाला किस्सा सांगावं वाटतं. मी कुठल्याही मंदिरात जातो तेव्हा हेच म्हणतो गजानन महाराज की जय, कारण माझ्या मनातूनच ते निघतं.
एकंदरीत कसं पाहता तुम्ही आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा करण्यात आली आहे, रक्तदान शिबिर असेल, महाप्रसाद असेल, भाविकांसाठी अं, विशेष लाईन या ठिकाणी दर्शनासाठी करण्यात आली आहे, अं, या ठिकाणचे व्हॉलेंटिअर असतील ते सक्रिय आहेत या ठिकाणी, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला?
असं एक भावना आहे. रक्तदानाबद्दल जर बोलायचं झालं तर मी आजपर्यंत रक्तदान केलं नाही, पण माझी इच्छा आहे रक्तदान करायची. मी भावासोबत पण तेच बोललोय आणि आता पण मी जाऊन चेक करणार आहे आणि जमलं तर मी नक्की रक्तदान करणार आहे.
विमल नेताजी बिराजदार आहे.
कुठून आला तुम्ही?
मी घरकुलवरून आले, चिखली घरकुल.
आता आज प्रकट दिनानिमित्त तुम्ही या ठिकाणी दर्शनासाठी आलाय, काय सांगाल?
तर दर्शन दर्शनासाठी आलो. खूप आम्हाला अनुभव आलेला आहे. आम्ही वर्षाला म्हणजे तिकडं मॅगझिनला जायचो गजानन बाबाला. ह्या वर्षी इकडं आकुर्डीला आलो. आम्हाला खूप म्हणजे खूप भरपूर अनुभव आहे गजानन बाबाचे.
या ठिकाणी आल्यावर तुम्हाला एकंदरीत कसं वाटतं या ठिकाणी?
म्हणजे खूप छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं.
प्रसन्न, शांत, समाधान वाटतं खूप. आणि आम्ही ना खूप, आमचे मालक होते ना, तेव्हापासून गजानन महाराजांचं करायचे, ते पारायण करायचे. आम्ही शेगावला दरवर्षी जायचो, पण आता ते जाऊन तीन चार वर्ष झाले, मग तेव्हापासून आम्ही इथं मंदिरातच येतो.
तुमची प्रचंड भक्ती आहे महाराजांवर, तुम्ही या ठिकाणी प्रत्येक वर्षी येता, काय या ठिकाणी आल्यावर वाटतं तुम्हाला?
कधी कधी दर गुरुवारी पण येतो आम्ही इथं. खूप समाधान, प्रसन्न, शांती वाटते आम्हाला इथं आल्यावर. भरपूर प्रसाद व्यवस्थित असतो त्यांचा, पोटभर जेवण असतं, पाण्याची सोय खूप छान सोय असते त्यांची सगळी.
आपण पाहतो या ठिकाणी रक्तदान शिबिर करण्यात आले, बाकी अजून भरपूर काय काय गोष्टी आहेत, गाण्यांचा कार्यक्रम आहे, काय वाटतं त्याबद्दल?
खूप प्रसन्न आणि असं खूप वेगळं काहीतरी असं वाटतं.
आज पहिल्यांदाच आलोय.
तर आज प्रकट दिनानिमित्त या ठिकाणी आलाय, एकंदरीत काय वातावरण आहे या ठिकाणी?
हा, एकदम अतिशय असं भक्तिमय वातावरण आहे. भजन संध्या चालू आहे. अतिशय सुंदर सजावट आहे. मंदिराचा प्र परिसर फार मोठा आहे. छान वाटलंय, प्रसन्न वाटलं.
या ठिकाणी आल्यावर किती ऊर्जा मिळते?
ऊर्जा म्हणजे काय, शंभर दोनशे टक्के ऊर्जा मिळते.
एकंदरीत काय वाटतं, तुम्ही पहिल्यांदा या ठिकाणी आलाय, कशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलंय?
नियोजन सुंदर आहे, रांगा व्यवस्थित आहे, बाहेर चप्पल स्टँड चांगला आहे, बाकी व्यवस्थित आहे.
स्तुत्य उपक्रम आहे. आम्ही गेलं तिसरं वर्ष आहे आमचं हे, की आम्ही गजानन मंदिरामध्ये येऊन रक्तदानाचं आम्ही नियोजन करतोय. मागच्या वर्षीपासून पुढच्या वर्षी, मागच्या वर्षीपासून असं जास्तीत जास्त ते वाढतच चाललेलं आहे. तर इथं फार सगळ्यांना भाविकांना तो एक सेवा करायची संधी मिळते.
अं, कुठलं हॉस्पिटलच्या वतीने पुढाकार घेत घेण्यात आला हा आणि अं, काय सांगाल एकंदरीत, अं, तुम्ही जसं म्हणता तीन वर्षापासून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येते, कसा प्रतिसाद मिळतो?
हो, सलग सलग तीन वर्ष आम्ही आहेत. मी doctor D Y Patil hospital रक्तपेढी, पिंपरी, पुणे, तिथं आम्ही रक्तदानाचं नियोजन त्यांच्या त्यांच्याकडून आम्ही संकलन करणार आहे.
तर गेली तीन वर्ष त्याला आम्ही इथं करतोय आणि प्रत्येक वेळेस आम्हाला चांगलाच चांगलाच इथं प्रतिसाद मिळत चाललाय.
आज आपण पाहतो हजारोच्या संख्येने भाविक भक्त या मंदिरात आलेले आहेत.
हो,
अ, साधारण आतापर्यंत या टाइम पर्यंत साधारण किती भाविक भक्तांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे?
साधारणतः आता इथं आपल्याकडे दोन रक्तपेढी आहेत, एक doctor D Y Patil hospital आणि एक Y C M hospital. D Y M hospital hospital दोन्ही मिळून सा- एकत्रित करून असं साधारणतः आता स- जवळपास दोनशे पेक्षा जास्त रक्तदानांनी रक्तदान केलेलं आहे.
आपण पाहतोय अ, रात्रीपर्यंत या ठिकाणी मंदिरात गर्दी राहणार आहे.
गजानन महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या प्रगट दिनाच्या निमित्तानं आज
काय अपेक्षा साधारण किती अ, नागरिकांकडून या ठिकाणी किती भाविक
नाही, आ-
या ठिकाणी
भक्तांकडून
आता जो मगाशी होता त्याच्यापेक्षा आता तो उत्साह वाढतच चाललाय.
भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
जसा सायंकाळ जसं होत होत गेलाय तसा तसा तो तो आणखीनच वाढतच चाललाय.
तर या ठिकाणी आलेल्या सर्व भक्तांना विनंती की रक्तदानाची सेवा आपण महाराजांच्या चरणी अर्पण करू शकता.
तर आम्हाला अजून अपेक्षित आहे अजून एक शंभर एक रुग्ण तरी, सॉरी शंभर एक डोनर्स तरी अजून वाढतील इथून इथून
त्यासाठीची
अ, रक्तदान
पुढं.
सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे.
केलेले जे भाविक भक्त आहेत त्यांना आपल्याकडनं काय देण्यात येतं सर्टिफिकेट?
प्रत्येक डोनरला इथं जो डोनेट करतोय त्याचं पहिलं इथं तपासणी केली जाते.
आणि जे व्यक्ती या ठिकाणी रक्तदान करतील त्यांना बांधेची राहण्याच्या या ठिकाणी त्यांच्या वतीने देखील सुविधा उपलब्ध करून
तपासणी करून झाल्यानंतर त्याला अ, एक सर्टिफिकेट दिलं जाते. रिफ्रेशमेंटमध्ये त्याला व्यवस्थित केळी, अ, अ, लाडू, राजगिऱ्याची लाडू, पा त्याच्याबरोबर चहा, बिस्किट्स ह्याचं पण त्याला हे केलं जातंय. आणि अ, इथं ब- बऱ्यापैकी सगळी लोक त्याच्याकडं का काळजी पण घेतात त्याची, प्रत्येकाची ह्याची करायला डॉक्टर्स, टेक्निशियन सगळे पण आहेत.
संदीप देशपांडे. नमस्कार सगळ्यांना. आज आपण एकशे सत्तेचाळीसाव्या गजानन महाराजांच्या प्रगट दिनी या ठिकाणी एक उत्साह, एक मोठा कार्यक्रम होत असतो. दरवर्षी या कार्यक्रमाचं इथं आयोजन होत असतं. फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भ भक्तगण बऱ्याच लांब लांबून इथे येऊन दर्शनासाठी येत असतात. आत्तापर्यंत सकाळपासून जवळजवळ तीस ते चाळीस हजार लोक या ठिकाणी दर्शन घेऊन महाप्रसाद जो इथे दिला जातो त्याचा आस्वाद घेऊन गेलेले आहेत. महाप्रसादामध्ये आपण पर्टिक्युलरली या ठिकाणी शिरा, भात, भाकरी आणि अ, पिठलं ह्या चार गोष्टी देत असतो, जे मला वाटतं ह्या मंदिरात ह्या प्रथेचा फार वर्षांपासून आपण अवलंब करत असतो. बरेच लोक या ठिकाणी या अ, प्रसादाचाही सुद्धा आस्वाद घेत असतात. अतिशय सुंदर अरेंजमेंट या ठिकाणी दरवर्षी केली जाते. खूप भक्तगण आपल्याला या ठिकाणी अ, अ, काय म्हणतात त्याला ब- मदतीला सुद्धा येत असतो. सकाळपासून आठ वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. बरेचसे सांस्कृतिक संगीत कार्यक्रम सुद्धा आयोजित केले जातात. दरवर्षी मला वाटतं पर्टिक्युलरली चार वर्ष झाले आपण या ठिकाणी ब्लड डोनेशनचाही कॅम्प ऑर्गनाईज करत असतो. जवळजवळ एकशे साठ लोकांनी आतापर्यंत ब्लड डोनेट सुद्धा केलेला आहे. भक्तिगीत, भावगीत, भजन असे बरेचसे संगीत कार्यक्रम होत असतात. मला वाटतं सव्वीस जाने सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीपर्यंत या मंदिरात साप्ताहिक कार्यक्रम होत असतात आणि याचा आस्वादही बरेच लोक घेत असतात. दर गुरुवारी ह्या मंदिरात प्रसादाचं नियोजन सुद्धा केलं जातं. चारशे ते पाचशे लोक भाविक या ठिकाणी दर गुरुवारी सुद्धा प्रसादाचं स्वाद घेत असतात. या ठिका अशा प्र प्रमाणे खूप अतिशय सुंदर कार्यक्रम हा आपण ऑर्गनाईज करत असतो.
खरं तर आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात स्वयंसेवक या ठिकाणी स्वतःहून मदतीला देखील येतात आहे. एकंदरीत किती नागरिकांसाठी, किती भाविकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाची सोय करण्यात आली, काय सांगाल?
जवळजवळ साठ ते सत्तर हजार लोक मला वाटतं या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेत असतील आणि तीस ते चाळीस लोक या कार्यक्रमाचं नियोजन करत असतात. खूप स्वयंसेवक या ठिकाणी आपलं उदात्तपणे काम करत असतात. सकाळपासून कुठलाही थकवा त्यांना काम करताना जाणवत नाही. अतिशय प्रामाणिकपणे काम करत असतात. मंदिरात सुद्धा आहे आणि प्रसादाच्या ठिकाणी सुद्धा आहे.
आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाकऱ्या थापण्यात आल्या आहेत. एकंदरीत काय भाविकांची या ठिकाणी प्रतिक्रिया येतात? कारण आपण पाहतोय कदाचित आपलंच एक असं मंदिर आहे ज्या ठिकाणी पिठलं भाकरी जे आहे ते महाप्रसादात देण्यात येते. या ह्याच्याबद्दल काय सांगाल, हे काय वैशिष्ट्य आहे?
अतिशय सुंदर नियोजन आहे आणि भाविकांचं सुद्धा फार चांगलं प्रकट मत आहे की या मंदिरात अतिशय चांगलं ऑर्गनाईज केलं जातं. नुसतं भाकरी भात प्रसाद नाही, आपण या यावेळेस ताक आणि याचा सुद्धा आस्वाद लोकांना दिलेला आहे. पिण्याच्या पाण्याची सोय अतिशय चांगली आहे. हात धुण्याची सोय लोकांना केलेली आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं घाणेरडं इथं तिथं कुणी काही टाकत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने लोक सहकार्य करत असतात.
निश्चितच आपण पाहतोय या ठिकाणी pimpri chinchvad शहरातील एक मोठं मंदिर मानलं जाणारं निगडी प्राधिकरण परिसरातील गजानन महाराज यांचं हे मंदिर जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हजारोच्या संख्येने, हजारो नव्हे तर पन्नास ते साठ हजार भाविकांसाठी या ठिकाणी आपण पाहिलं तर महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी भाविकांसाठी मसाले भात असेल, त्याचबरोबर पिठलं भाकरी, शिरा आणि ताक जे आहे ते या ठिकाणी महाप्रसाद म्हणून देण्यात येते. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सकाळपासूनच मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त आलेले आहेत. गाण्यांचे कार्यक्रम असतील, त्याचबरोबर आपण पाहिलं तर भाविक या ठिकाणी रक्तदान देखील करत आहेत. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आरोग्य शिबिराचं देखील आयोजन करण्यात आले. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, pimpri chinchvad.